काकू मी आलो. कुठं आहेस?
काय करतात?
ही बघा आमची काकू.
<laughs> कुठं आहे?
काकू हाय कर.
बाय.
बाय ना, हाय काकू.
हाय.
हाय, ही आमची वाजिन काकू. शुभप्रभात मित्रांनो, मी नितीन गोपाळ आपल्या सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे rajapur मध्ये. rajapur मध्ये थोडं काम आहे आणि त्या कामानिमित्त चाललो आहे. तर म्हटलं चला थोडासा एक व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यापर्यंत आजचा rajapur चा दिवस कसा आहे तो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. तर चला तर मग rajapur ला निघूया. तर मित्रांनो, मी आता आलोय साडवलीत मधोदाच्या घरी. इथे मधोदा आहे, दाखवतो तुम्हाला.
याचं दुकान बंद.
नाही येणार परत परत नंतर.
येणार पण अडीच तीन वाजता.
मधोदा से हाय मधोदा.
हा. हाय.
अवी आहे, अवीचं थोडं काम आहे rajapur ला, आम्ही चाललोय. आता काकूला भेटूया पटकन गडबडीत. काकू, काकू मी आलो. कुठं आहेस?
काय करतात?
ही बघा आमची काकू.
<laughs> कुठं आहे?
काकू हाय कर.
बाय.
बाय ना, हाय काकू.
हाय.
हाय, ही आमची वाजिन काकू.
ए सोन्या, कुठं होत?
हा आता येशील ना माली लावायला? हा येशील ना?
मग मग भैया लावा, अं, पाणी दे- हंडा भरून ठेवायचा.
हा. पाणी हंडा काय का नळ देतो तुला?
माझा माझा फोटो काढ.
पाण्याचं काय टेन्शन घेते? अबं काय तो काय अबं काय प्रेम बघा ते चिबू उडाला, काकडे विकडे आणला नाही काकूला.
या या माझ्या पोराला घे जवळ. हा, हे माझ्या पोराला, या माझ्या पोराला गावलाय बघ.
हा चला चला आता निघूया. ते आता आले बोर्डे खिंड. तर हा आहे वाटूळ मार्ग. आपण वाटूळ मार्गे rajapur ला चाललोय. तुम्ही जर मुंबईवरून गोव्याला वगैरे जाणार असाल, rajapur ला जाणार असाल तर संगमेश्वरमधून लेफ्ट मारल्यानंतर देवरुख लागतं. देवरुखमधून साखरपा आणि साखरप्यातून पुढे दाभोळ्यातून परत लेफ्ट मारला ना की हा वाटूळ मार्ग लागतो. खरोखर सुंदर काम, या अप्रतिम काम झालंय रस्त्याचं. आपण हे समोर गाडी पण पाहू शकताय बघा, शॉर्टकट मारतात सगळ्या हायवेवरच्या गाड्या. अतिशय सुंदर असा हा रस्ता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण आता आहोत मुंबई गोवा महामार्गाला लागलोय. वाटूळमधून आपण लेफ्ट मारला पुढे नंतर.
मित्रांनो, फायनली आपण rajapur ला पोहोचलो आहोत आणि आता आलो आहोत आपण पोस्ट ऑफिसला. rajapur post office आहे ना, तिथे आलो आहोत. कारण आपण ज्या कामासाठी आलो आहे ते ओमचं passport काढायचं आहे आणि तो passport काढण्यासाठी आज rajapur ला आलो आहे. तर इकडे तिकडे न शोधता तुम्हाला सांगतो, जर कोणाचा काढायचा असेल ना तर rajapurच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आतमध्ये आपण जो प्रवेश केला की लगेचच आहे ना उज खाली उतारातून येत असताना उजव्या हाताला post office आहे आणि पोस्ट ऑफिसमध्येच आतमध्ये एंट्री करायची. मग तिथे passport काढण्यासाठी तिथं ऑफिस आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
हा, post office आहे ना.
इथे पोस्ट ऑफिसमध्ये आतमध्ये आल्यानंतर ह्या रोडने इथं खाली यायचं. इथे वरती ऑफिस आहे.
केलंय का आमच्या समोरची पण दिलेली मनेर मनेरची पोरगी.
चला आता जेवायला थांबलेलं आहे. शाकाहारी थाली, चार माणसं शाकाहारी आहेत इकडं आणि हा नवीन माणूस या ठिकाणी जॉईन झाला आपल्याला. काय बघ अवस्था करून घेणार, तब्येत बघ काय नाही खाणार, एवढं खाशील काय?
नाही संपणार.
हा संपेल तेवढं खा. आणि माझ्यासाठी वेगळं मागवलंय बांगडा आणि सौंदर, जबरदस्त झाले म्हणजे. तर मित्रांनो, स्वाद हॉटेलमध्ये जेवलं, खरंच खूप चांगलं जेवण होतं, मस्त होतं. मालकांची मुलाखत घेणार होतो, परंतु मालक सर्व भूमिका बजावत होते. म्हणजे अगदी जेवण आणणं देणं कस्टमरला सगळं म्हणजे फेस करणं ह्या गोष्टी करत होते, त्याच्यामुळे जास्त बोलता आलं नाही. पण कधी rajapurला आलात तर स्वाद हॉटेलमध्ये जेवायला जा, नक्की एक नंबर. मच्छी तर अप्रतिम होती. आणि आता परतीचा प्रवास सुरू केला आहे, आता घरी चाललो आहे. फायनली ते passportचं काम आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा रिटर्न घरी जायला निघालो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून आणखीन आपले सबस्क्रायबर वाढतील. धन्यवाद, बाय.